सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. एकेकाळी राज्यात नावलौकिक असणाऱ्या आणि राहुरी तालुक्याची कामधेनू म्हणून ओळखल्या जाणाऱ्या डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखाना सुरू करण्यासाठी जिल्ह्यासह सहकारी बँकेने भाडेतत्वावर देण्याचा निर्णय घेतला. यासाठी निविदा प्रक्रिया राबवण्यात येत असून पहिल्या वेळी यवतमाळच्या डेक्कन शुगरची अवघी एकच निविदा आली होती. यामुळे पुन्हा निविदा प्रक्रिया राबवल्यानंतर देखील एकच निविदा आली आहे. पुण्याच्या अतुल दुग्गड इंडस्ट्रीजचे तनपुरे कारखान्यास रस दाखवला असून याबाबतचा अंतिम निर्णय आता संचालक मंडळाच्या बैठकीत होणार असल्याचे सूत्रांकडून सांगण्यात आलं आहे. आकर्षक विद्युत रोषणाई, पुष्पवृष्टी आणि ढोल ताशांच्या निनादात महापालिका आवारातील श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनाधिष्ठ पुतळ्यांचे गुरुवारी संध्याकाळी अनावरण झाले. अठरा फूट चौथऱ्यावर दोन टन वजनाचा बारा फुटी शिवपुतळा येथे साकारण्यात आला आहे. नगर शहरासह जिल्ह्यातील पूर्वी लोकांना विकासाचे काही देणे घेणे नव्हते, लोकांना विकासच माहीत नव्हता. गेल्या सात ते आठ वर्षात केंद्र व राज्य सरकारच्या योजना शहरात आणण्यात यशस्वी झालो. आता कुठे लोक विकासावर बोलू लागले आहेत. विकासावर आरोप प्रत्यारोप होत असल्याने समाधान वाटते, असा खोचक टोला आमदार संग्राम जगताप यांनी विरोधकांना लगावला आहे. आधीच वाहतुकीचा ताण असलेल्या नगर कोपरगाव रस्त्यावर आता नव्या दर्शन बारीमुळे साई संस्थांच्या भाविकांच्या मोठ्या गर्दीची भर पडली आहे. सध्याच्या व्यवस्थेनुसार मोबाईल व चप्पल नेण्यासाठी बहुतांश गर्दी दुसऱ्यांदा या रस्त्यावर येते. सुट्ट्यांच्या काळात गर्दीचे व्यवस्थापन करताना या नव्या समस्येला तोंड द्यावे लागले आहे. निळवंडे कालव्याच्या कळस ते खानापूर या परिसरात प्रांताधिकाऱ्यांच्या आदेशाने कलम एकशे चव्वेचाळीस लागू असताना निळवंडे डाव्या कालव्याजवळ मंगळवारी जमावाने एकत्र येत कालवा फोडण्याचा प्रयत्न केला होता. या प्रकरणी अगस्ती कारखान्याचे उपाध्यक्ष सुनीता भांगरे यांचे सुपुत्र जिल्हा बँकेचे संचालक अमित भांगरे यांच्यासह एकोणतीस आंदोलकांवर अकोले पोलिसांनी जमावबंदी आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. राजूर येथील दारूबंदीची ऐसी की तैसी झाली असून मान्यतेची सरकारी पाच दुकाने कायमस्वरूपी बंद आहेत. त्याला दीड तप उलटून गेले. मात्र राजूर परिसरात आजही छुप्या मार्गाने दारू विक्री सुरू असून दारूबंदी कार्यकर्ते याबाबत मौन बाळगून आहेत. राजूरच्या ग्रामस्थ दारू विक्री व्यवसायांवर कडक कारवाई करण्याचा निर्णय होऊ नये, प्रशासक उदासीन आहे. यामुळे ज्यांनी अधिकृतपणे दुकाने बंद झाली त्या व्यावसायिकांनी आपला व्यवसाय बदलून दुसरा व्यवसाय सुरू केला. मात्र आज त्यांनीच आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. गोरेगाव ते कान्हूर पठार हा रस्ता खराब झाला आहे. हा रस्ता कोरटण खंडोबा या राज्यातील प्रसिद्ध देवस्थानात जाणाऱ्या पिंपळगाव रोठा गावात जोडणारा आहे. तसेच नगर येथून कान्हूर पठार आणि कान्हूर पठार येथून नगरकडे जाणारा जवळचा मार्ग आहे. त्यामुळे या रस्त्याची तातडीने दुरुस्ती करावी अशी मागणी या भागातील जनतेकडून करण्यात येत आहे. संगमनेर नगर परिषद प्रशासनाने शहर हद्दीतील घरांच्या संकलित करात दहा टक्के दरवाढ प्रस्तावित केली आहे. सदरची दरवाढ अन्यायकारक असून महागाई, बेरोजगारी व व्यापार मंदीच्या काळात नागरिकांना परवडणारी नाही, तरी ही दरवाढ तातडीने रद्द करावी अशी मागणी आमदार बाळासाहेब थोरात व आमदार सत्यजित तांबे यांनी सरकारकडे केली असून यामुळे घरपट्टीमधील दहा टक्के वाढीव दरवाढ स्थगित होऊन शहरवासियांनी दिलासा मिळणार आहे. नागपूर येथील अधिवेशनात आमदार थोरात यांनी ही दरवाढ रद्द करण्याची मागणी केली आहे. राशीन येथील भिगवण रस्त्याच्या बाजूला असलेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यालयाच्या आवारात पहिल्यांदाच वीज पाण्याची सोय करून स्वागत कमान व व्यापारी गाळ्यांचे काम सुरू करण्यात आले आहे. कार्यालयाच्या इमारतीची रंगरंगोटी करण्यात आल्याने कृषी उत्पन्न बाजार समितीचे राशीनच्या उपबाजारात कार्यालयाने कात टाकले आहे. कोपरगाव शहरातील ग्रामीण रुग्णालयाचे श्रेणीवर्धन होऊन त्याला शंभर खाटांच्या उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा मिळाल्यानंतर आता त्यातील निधी उपलब्ध झाला आहे. अठ्ठावीस पूर्णांक चौऱ्याऐंशी कोटीच्या कामाची निविदाही प्रसिद्ध झाली आहे. आमदार आशुतोष काळे यांनी यासाठी सातत्याने पाठपुरावा करून केलेल्या प्रयत्नांना त्यामुळे यश मिळाले असून कोपरगावच्या आरोग्य व्यवस्थेला त्यामुळे बळकटी मिळणार आहे. पारनेर शहराचा विकास करण्यासाठी आपण योगदान देऊ असा शब्द नगरपंचायत निवडणुकीदरम्यान दिला होता. तो शब्द पूर्ण करण्याचा एक भाग म्हणून शहरात अद्ययावत बगीचा करण्यासाठी पर्यटन विभागामार्फत पाच कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे, अशी माहिती आमदार निलेश लंके यांनी दिली आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथे थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.